सन दोन हजार बावीस मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची धुरा माननीय ravindra chavan यांच्याकडे आली. त्यांच्या कणखर नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम विभागाने राज्यभरात विकास कामांना अभूतपूर्व असा वेग दिला. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामं पुढीलप्रमाणे. निलजगाव घारदोन खोडेगाव काद्राबाद रस्ता आणि पुलाचे बांधकाम.
पहिला रस्ता खराब होता, जायला तकलीफ होत होती, दवाखान्याला याला त्याला जायला अडचण येत होती. त्यामुळं आता रस्ता चांगला झाला तर लवकर वेळेत दवाखान्यात पोहोचलं जातं. पुन्हा पोराची शाळेला जायला टायमावर पोहोचते. पहिल्यांदा रस्ता खराब होता तर शाळेला जायला टाईम लागत होता, दवाखान्यात लवकर जाता येत नव्हतं. आता त्यामुळे प्रॉब्लेम एकदम चांगला झाला रस्ता, त्यामुळं सगळे कामं टायमावर होऊ राहिले.
गाडीवाट गाजीपूर लाखेगाव नांदलगाव जळगाव ढाकेफळ शेवता रस्ता. पाचोड लिंबगाव हर्षी सोनवाडी. शेवता बुटेवाडी बोरगाव धनगाव वडाळा यासीनपूर तुपेवाडी दरेगाव रस्ता. पाचोड थेरगाव नांदर आपेगाव नायगाव रस्ता.
हे आमच्या वस्तीची खूप पहिले परेशानी होती. चिखलात येणं लागायचे, शाळाच्या पोराची शाळा टायमिंग जपत नव्हती. आता रोड झाल्यापासून सरकारनं तर खूप सुविधा झाली. शेतीचा माल निघाला तर माल पण नेता येत नव्हता. दवाखान्याची रात्रीला परेशानी व्हायची. बैलगाडी पण जात नव्हती या रस्त्याने. लहान मुलं डिलेवारी दुखण्याची हे खूप परेशान व्हायचे लोक. आणि शेतीचा माल काढला तर मालाला भाव लागत नव्हता. अशी रोडचे काम भरपूर चांगले केले. आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्ये माल वापरण्यामध्ये बी अजिबात कमी नाही केली. माल बी भरपूर टाकलेला आहे. खडे, डांबर, मुरुम बी सगळे कामं व्यवस्थित केलेले.
राष्ट्रीय महामार्ग बावन्न ते गेवराई बोकुड जळगाव निलजगाव डोणगाव नानेगाव ते राज्यमार्ग एकसष्टला मिळणारा रस्ता.
पहिला रस्ता नव्हता, खड्डे होते, गाड्या जायला पासिंगला अडचण येत होती, ॲक्सिडेंटचे चान्सेस होते. आता हे रस्ता रुंदीकरण झालं, चांगलं झालं, सरकारनं चांगलं काम केलेलं आहे आणि लोकांना रहिवाटीसाठी चांगलं झालेलं आहे.
कुतुबखेडा सालवडगाव चौदाळा चिंचाळा ते जिल्हा सीमा रस्त्यावर पुलाचे बांधकाम.
याच्यापूर्वी पूल नव्हता, त्यावेळेस लोकांना फार त्रास होत होता. बैलगाड्या पाणी आल्यानंतर बैलगाडी गिडी वगैरे जात नव्हते. दोन दोन तीन तीन तास लोक अटकळत होते. आता पूल झाल्यामुळे ओके झालेले.
म्हारोळा ते रांजणगाव खुरी रस्ता.
काम बी एकदम दर्जेदार झालं आणि मुलांना जाण्या येण्यासाठी गावकरी सर्व लोक आनंदी आणि गावाचं डेव्हलप झालं रोड असल्यामुळं. आता नवीन शाळा इथं खोलली रोड झाल्यामुळं. इकडं इंडस्ट्री एरियाला बी आता म्हणजे स्कोप आला. अ, अतिशय सुंदर असं रस्ता आणि काम एकदम मजबूत झालं.
यापैकी काही कामे पूर्ण झाली आहेत तर काही प्रगतीपथावर आहेत. त्यामुळे या भागातील गावांमधील नागरिकांचा रोजचा प्रवास सोपा होणार आहे. संतांची भूमी असलेल्या पैठणला येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. येथील रस्ते चांगले होत असल्याने त्यांचा प्रवास सुखकर होणार आहे. चांगल्या रस्त्यांमुळे शेतकऱ्यांना शेतमालाची वाहतूक करणं सोपं होणार असून वेळेचीही बचत होणार आहे. पुलांचे बांधकाम केल्यामुळे वाहतूक सुरळीत होण्यास मदत होत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. या कामांमुळे पैठणमधील कृषी, पर्यटन, व्यापार यांना चालना मिळणार असून परिणामी मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.